लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
श्रीमद्भगवद्गीता एकशे आठ पाठाचे पारायण अकरा ते चौदा नोव्हेंबर सायखेडा येथे. श्री श्री एक हजार आठ स्वामी वैकुंठवासी कृष्णा आचार्यजी महाराज यांच्या अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर बालाजी भगवान संस्थान सायखेडा येथे श्रीमंत भगवद्गीतेच्या एकशे आठ पाठाचे पारायण आयोजित करण्यात आलं आहे. या पारायणाचे आचार्यत्व कांगडा हिमाचल प्रदेश येथील श्री स्वामी मधुसूदनाचार्यजी महाराज यांच्याकडे असून कार्यक्रम मंगळवारी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते शुक्रवारी चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. पारायणाचे वेळापत्रक सकाळी नऊ ते बारा आणि सायंकाळी तीन ते सहा असे राहील. कार्यक्रमाचा समारोप शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी हवन व पूर्णाहुतीने होणार आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन श्री श्री एक हजार आठ स्वामी कमलाकांत आचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं असून सर्व भागवत भक्तांनी सहपरिवार उपस्थित राहून पारायणाला सहभाग नोंदवावा तसेच दर्शन व लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.